भारताच्या इतिहासात असे फार कमी पराक्रमी पुरुष आहेत ज्यांच्या योगदानाचं श्रेय त्यांच्या आईला सुद्धा मिळतं. छत्रपती शिवाजी महाराजांना घडवणाऱ्या जिजाऊ माँ साहेब हे याचं सर्वात मोठं उदाहरण आहे. पण bhagat singh यांना घडवणाऱ्या त्यांच्या मातोश्री Vidyavati Kaur यांच्याबद्दल फार कमी जणांनाच माहिती आहे. मुळात bhagat singh यांच्या घरातून क्रांतीचा आणि स्वातंत्र्याचा लढा त्यांचे आजोबा अर्जुन सिंग यांच्यापासूनच सुरू झाला होता. यानंतर त्यांचे वडील सरदार किशन सिंग, काका अजित सिंग आणि सुवर्ण सिंग हे सुद्धा स्वातंत्र्य कार्यात होते. ही कहाणी bhagat singh यांच्या क्रांतिकारी आईची, आई मुलाच्या क्रांतिकारी नात्याची. bhagat singh यांच्या आई Vidyavati Kaur यांची कहाणी जाणून घेऊया व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय ऐतिहासिक गोष्टी जाणून घेण्याची तुमच्या हक्काची जागा म्हणजे आपलं Gajawaja. आता पूर्ण कुटुंबाने स्वतःला स्वातंत्र्य लढ्यात झोकून दिलं असेल तर त्या कुटुंबाच्या स्त्रिया तरी का मागे राहतील? यामध्ये सर्वात मोठं योगदान भगत यांच्या आई विद्यावतीजी यांनी दिलं होतं. त्यांचा जन्म 1886चा आणि निधन 1975 सालचं. त्यांच्या इच्छेनुसारच bhagat singh यांच्या शेजारीच हुसैनीवाला येथे त्यांचा अंत्यसंस्कार करण्यात आला. त्यांचं माहेरचं नाव इंदर कौर. वयाच्या 11व्या वर्षी सरदार किशन सिंग यांच्यासोबत लग्न झालं. पहिलं मूल जगत सिंग 1904 साली जन्माला आलं, पण ते लवकर दगावलं. किशन, अजित आणि स्वर्ण हे तिघं स्वातंत्र्य लढ्यात असल्यामुळे काही ना काही कारणामुळे फरार असायचे. अशा वेळी Vidyavati Kaur, अजित सिंग यांच्या पत्नी हरनाम कौर आणि स्वर्ण सिंग यांच्या पत्नी हुकुम कौर यांनी घर सांभाळलं. घरातल्या क्रांतिकार्याच्या वातावरणाशी स्वतःला जोडून घेतलं. गदर पार्टीचे क्रांतिकारी असो किंवा इतर, ब्रिटिशांपासून त्यांना आपल्या घरात लपवण्यासाठी विद्यावतीजी यांनी नेहमीच पुढाकार घेतला होता. यामध्ये रासबिहारी बोस, सुफी अंबाप्रसाद, करतार सिंग सराभा, सचिंद्रनाथ सन्याल, भाई परमानंद असे कित्येक क्रांतिकारी होते. bhagat singh यांचं घर म्हणजे सुरक्षित स्थळ असं त्यांना वाटायचं. आपल्या पोटचं मूल म्हणून त्यांना नेहमीच bhagat singh यांची काळजी वाटायची. मात्र त्यांनी bhagat singh यांना कोणत्याही गोष्टीसाठी रोखलं नाही. त्यांना उत्तम शिक्षण मिळावं यासाठी आईंनीच पुढाकार घेतला होता. त्या भावनिक होत्या, पण आपल्या आसपास जे घडतंय आणि त्यासाठी खरंच परिवर्तन हवंय याची जाणीव त्यांना होती. पुढे पार्लमेंट बॉम्बिंग नंतर bhagat singh आणि बटुकेश्वर दत्त यांनी जेलमध्ये उपोषण सुरू केलं होतं. यानंतर दोघांना स्ट्रेचरवर कोर्टात आणलं गेलं. पण आपल्या मुलाला अशा स्थितीत पाहिल्यावर त्यांच्या भावना कोलमडल्या होत्या आणि त्या तिथेच बसून खूप रडल्या. अजून एक प्रसंग सांगितला जातो जो वीरेंद्र संधू यांनी लिहून ठेवलाय. एकदा जेलमध्ये असताना bhagat singh यांच्या आई त्यांना भेटायला आल्या होत्या. त्यावर भगत सिंगांनी थट्टा मस्करी करत त्यांना विचारलं, बेबी जी आप भी जेल में आ जाइए, यहाँ साथ में ही रहेंगे, आपको चलकर आना नहीं पड़ेगा. यावर आईंनी उत्तर दिलं, कैसे आऊ बेटा, लेक्चर मुझे देना आता नहीं, पैकेटिंग करके आऊ क्या? पैकेटिंग म्हणजे आंदोलन. यावर bhagat singh म्हणाले, नहीं, वह हमारा काम नहीं है. यावर आईंनी उपहासात्मक उत्तर दिलं, तो किसी को ढेला मारकर आऊ? यावर bhagat singh पोट धरून हसू लागले. इतिहासाने आई आणि तिच्या क्रांतिकारी मुलाला असा आनंद व्यक्त करताना कदाचित पहिल्यांदाच पाहिलं असेल. bhagat singh जेव्हा आपल्या कुटुंबाची अखेरची भेट घ्यायला आले होते तेव्हा ते आईकडे पोहोचले. आई त्यांना पाहून रडू लागली आणि म्हणाली, भगत तू इतनी कम उम्र में हमें छोड़कर चला जाएगा. यावर bhagat singh म्हणाले, बेबे मैं देश में एक ऐसा दिया जला रहा हूं जिसमें ना तो तेल है और ना ही घी, उसमें मेरा रक्त और विचार मिले हुए हैं. अंग्रेज मुझे मार सकते हैं लेकिन मेरी सोच और मेरे विचारों को नहीं.
और जब भी अन्याय और भ्रष्टाचार के खिलाफ जो भी शख्स तुम्हें लड़ता हुआ नजर आए, वो तुम्हारा भगत होगा. बेबे, तू रो मत, अगर तू रोएगी तो मैं भी रोऊंगा और फिर लोग कहेंगे bhagat singh डर से रो रहा है. तू मेरी लाश लेने मत आना, तुम बेहोश हो जाओगी तो सब तुम्हें देखेंगे, कोई मुझे नहीं देखेगा. तुम कुलबीर को भेज देना. यानंतर त्यांची आई म्हणाली, एक आखरी बार इन्कलाब जिंदाबाद जरूर बोलना. आपण ज्या मुलाला 9 महिने पोटात वाढवलं तो आपल्या लवकर हे जग सोडून जाणार हे दुःख तिने पचवलं आणि आपल्या मुलाला असं फासाच्या तख्तावर धाडलं. जसं एक आई आपल्या सैनिक मुलाला आशीर्वाद देऊन युद्धभूमीवर धाडते, विचार करा किती यातना झाल्या असतील त्या मातेच्या जीवाला. पण तिने धीर सोडला नाही, कारण तिला माहिती होतं आपलं मूल या देशाला गुलामगिरीतून मुक्तता मिळवून देण्यासाठी फासावर चढतोय. bhagat singh यांनी आपल्या आईचा विचार कधीच केला नाही असं नव्हतं. त्यांनी आपल्या संपूर्ण आयुष्यात कदाचित आईवरच जास्त प्रेम केलं असावं. bhagat singh यांच्या हौतात्म्यानंतरही विद्यावतीजी यांच्या वाटेला अनेक दुःखाचे प्रसंग आले. स्वर्ण सिंग 1910 सालीच गेले. अजित सिंग यांचा अजूनही पत्ता नव्हता. 1939-40 दरम्यान ब्रिटिशांनी त्यांचे दोन्ही पुत्र कुलबीर आणि कुलतार यांना अटक केली. किशन सिंग यांना लकवा मारला. ज्यावेळी आपलं संपूर्ण कुटुंब जवळपास उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावर होतं, त्यावेळी त्यांनी लाहोरमध्ये मोरीगेट जवळ एका सभेचं नेतृत्व केलं होतं आणि पुढेही क्रांतिकारकांना त्या मदत करत राहिल्या. वीरेंद्र संधू सांगतात की विद्यावतीजी यांना अनेकदा bhagat singh यांची स्वप्न पडायची आणि त्या दचकून उठायच्या. आपल्या पोराची आठवण त्यांनी 44 वर्ष उराशी ठेवली होती. 1975ला त्यांनी जीव सोडला. bhagat singh 23 वर्ष 5 महिने 26 दिवस जगले, पण असंख्य आठवणी ते आपल्या आईकडे सोडून गेले. त्यांच्या आईमुळेच त्या आठवणी, ते प्रसंग, तो इतिहास आपल्या सारख्यांपर्यंत पोहोचला. आज अनेकांना माहिती नाही की bhagat singh यांच्या हयात असलेल्या 4 खऱ्या फोटोपैकी एक आपल्या पुण्याच्या नूतन मराठी शाळेत आहे. हा फोटो इथे कसा आला यामागे एक कथा आहे. मराठी लेखिका मृणालिनी जोशी यांनी bhagat singh यांच्या आयुष्यावर इन्कलाब हे पुस्तक लिहिलंय. हे पुस्तक लिहिण्यासाठी मृणालिनी या पंजाबमध्ये bhagat singh यांच्या घरी गेल्या होत्या. यावेळी त्यांनी विद्यावतीजी यांच्याकडून बरीच माहिती गोळा केली. यानंतर जेव्हा मृणालिनी bhagat singh यांच्या घरातून निघत होत्या, त्यावेळी bhagat singh यांची बहीण धावत त्यांच्या जवळ आली आणि सांगितलं, बेब्याने तुम्हाला हे भेट म्हणून दिलंय. तो भगत सिंगांचा पगडीवरचा फोटो होता. हा फोटो मृणालिनी यांनी पुण्याच्या नूतन मराठी या शाळेला कायमस्वरूपी भेट म्हणून दिला. विद्यावतीजी यांच्या पोटी जन्मलेलं हे पोर आज देशभरातल्या युवकांना प्रेरणा देते. bhagat singh यांचं कार्य केवळ स्वातंत्र्य लढ्यापुरतं सीमित नव्हतं, तर राजकारण, शेती, कामगार, समाजव्यवस्था, धर्मरचना, साहित्य या सर्वांमध्ये त्यांचं अतुलनीय योगदान आहे. पण bhagat singh सुद्धा क्रांतीच्या शिखरापर्यंत यामुळेच पोहोचू शकले कारण त्यांच्या मागे Vidyavati Kaur नावाची एक महान स्त्री आईच्या रूपात उभी होती. धन्य ती माता जिने bhagat singh यांच्यासारखा वीरपुत्र घडवला. अशाच ऐतिहासिक गोष्टी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.